नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. सेवानिवृत्तीच्या दिवशीच निवृत्तीवेतन देय रक्कम आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर मिळणार. तर निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारचे पोर्टल उपलब्ध. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आता एक मोठी आनंदाची अपडेट समोर येत आहे. सरकारने डिसेंबर दोन हजार चोवीसपासून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी आता पेन्शनचा एक सरळ आणि सोपा अर्ज तयार केलेला असून आता हा अर्ज केंद्रीय मंत्री जितेंद्र सिंह यांनी जारी केलेला आहे. पेन्शनसाठी आता नऊ वेगवेगळे फॉर्म भरावे लागत होते, आता ते एकाच फॉर्ममध्ये विलीन करण्यात आलेले आहे. पेन्शनचा हा नवीन फॉर्म डिसेंबर दोन हजार चोवीसपासून निवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी सरकारच्या पोर्टलवर उपलब्ध असणार आहे. तर भविष्य पोर्टल हा निवृत्तीवेतन आणि निवृत्तीवेतनधारक कल्याण विभागाचा एक उपक्रम आहे, जो सेवानिवृत्तीच्या दिवशीच कर्मचाऱ्यांना सर्व निवृत्तीवेतन देय रक्कम आणि पेन्शन पेमेंट ऑर्डर वितरित करण्याच्या उद्देशाने सुरू करण्यात आलेली आहे. निवृत्तीनंतर पेन्शन पेमेंट सुरू होईपर्यंत पेन्शन प्रक्रियेच्या संपूर्ण प्रक्रियेचे डिजिटायझेशन केले जाणार असून त्यामुळे पेन्शनची प्रक्रिया आता पेपरलेस पद्धतीने पार पडली जाणार आहे. यामुळे आता सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांच्या रजेचे पैसे रोखून पेन्शन, पी एफ, ग्रॅज्युटीची रक्कम आता दुसऱ्याच महिन्यात खात्यात जमा होणार आहे. आता या निर्णयामुळे पेन्शनधारकांना आता मोठा दिलासा मिळणार आहे.